लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सिन्नर तालुक्यातील खंबाळे येथे सायंकाळच्या सुमारास क्रिकेट खेळत असताना 29 वर्षीय तरुणाच्या छातीत कळ येऊन मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडलेली आहे. महेश पांडुरंग बर्डे असं या मृत तरुणाचे नाव असून तो सिन्नर तालुक्यातील खंबाळे येथील रहिवासी आहे. महेशच्या जाण्यानं परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. या घटनेसंदर्भात मिळालेल्या अधिक माहितीनुसार सिन्नर तालुक्यातील खंबाळे येथील रहिवासी महेश आणि त्याचे काही मित्र मंगळवारी सायंकाळच्या सुमारास गावाजवळ असलेल्या मैदानात नेहमीप्रमाणे क्रिकेट खेळत होते. यावेळी महेशच्या छातीत अचानक दुखू लागल्यानं त्यांच्या मित्रांनी घटनेचे गांभीर्य ओळखत त्यास तात्काळ सिन्नर येथील खासगी रुग्णालयात दाखल केले. मात्र त्याआधीच त्याचा मृत्यू झालेला असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. दरम्यान दोडी ग्रामीण रुग्णालयात मृतदेहाचे शवविच्छेदन केल्यानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आलेला असून पोलीस ठाण्यात या प्रकरणी अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आलेली आहे. तर महेशच्या मृत्यूनं परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. तुषार ढेपले, nashik news, Sinnar.